श्री ज्ञानदेव हरिपाठ अभंग एकोणीस ते एकवीस. अभंग एकोणीस. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जपा. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाये. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, येमे कुळ गोत्र वर्जी एले. अर्थ, सर्वाचे सार जे एक नारायण नाम, त्याचाच जप करावा असे वेदशास्त्राचे आणि श्रुती यांचे वचन प्रमाण आहे. हरिस्मरणा वाचून जप तप कर कर्मे करणे हे निरुपयोगी होय. त्या वाचून केलेले श्रम फुकट जातात. ज्याप्रमाणे मध सेवन करण्यासाठी भ्रमर फुलाच्या कळीमध्ये गुंतून राहतो, त्याप्रमाणेच हरिचिंतनात रममाण होऊन जाणारा हरिस्वरूपी स्थिर होतो. हरिनाम हेच माझे शस्त्र आणि हाच माझा मंत्र. परंतु याचा दरारा एवढा आहे की यमाने आमच्या कुलगोत्राचा त्याग केला आहे असे ज्ञानदेव म्हणतात. अभंग वीस. नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अंत कोडी गेली त्याची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्म धर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी या यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. अर्थ, हरिनाम संकीर्तन हा वैष्णवाचा ठेवा आहे आणि त्यायोगे त्यांची अनंत कोटी पापेही लयास गेली आहेत. अनंत जन्मात केलेल्या जपाचे फळ म्हणजेच एक त्या परमेश्वराचे नामस्मरण होय. इतर सर्व साधनापेक्षा हेच साधन सुलभ होय. योग याग नित्य नैमित्तिक कृत्य आणि धर्माधर्म ही सर्व मायेपासून निर्माण झालेली असल्यामुळे ती सर्व हरिचिंतनाने लय पावतात.
म्हणून ज्ञानदेव महाराज म्हण सांगतात की आम्हाला यज्ञ, याग, क्रिया, धर्म म्हणजे सर्व काही हरीच आहे, त्या वाचून दुसरा काही नियम आम्हास नाही. अभंग एकवीस. काळ वेळ नाम उच्चरिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. हरी नाम सार जीवाया नामाची, उपमा त्या दैवाची कोण मानी. ज्ञानदेवी सांग झाला हरी नाम पाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. अर्थ, हरीचे नाव केव्हाही घ्यावे, त्यास काळवेळांची आवश्यकता नाही. त्या योगे दोनही पक्षांचा म्हणजे आईच्या व वडिलांच्या कुळाचा उद्धार होतो. सर्व दोषावर रामबाण म्हणजेच हे हरिचिंतन आणि सर्व जड जीवास तारणारा तोच प्रभू एक होय. हरिनाम नित्यसार आहे. त्याची गोडी ज्याच्या जिभेला लागली त्यांचे त्यांचे भाग्य परम थोर आणि म्हणूनच त्याला दुसरी उपमा नाही. माझेकडून हरिनामपाठ यथासांग झाल्यामुळे माझ्या पूर्वजांना वैकुंठी जाण्यास मार्ग सोपा झाला आहे असे ज्ञानदेव सांगतात. जय गुरु.